नमस्कार, आज आपण एक वेगळी ब्रह्मराक्षस भयकथा बघणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. ही एक कथा आहे ब्रह्मराक्षसाची. यावर अनेक कथा तयार केल्या जातात आणि राक्षसाला अनेक नावे आहेत, जसे की पिसाच, राक्षस, डायन, चुडेल इत्यादी. तर मित्रांनो, एका गावात एक ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव दुर्जन सिंह होते. लोक दुर्जन सिंगला दुर्जनजी म्हणायचे. त्याच्या घरापासून काही अंतरावर त्याचे एक शेत होते. त्या शेतात एक मोठे वडाचे झाड होते. ते वडाचे झाड खूप जरसे जुनेच झाले होते. काही दिवसांनी त्या शेतावर त्यांनी एक घर बांधण्याचा विचार केला. पूर्वीचे घर खूपच लहान असल्याने त्यांनी शेतामध्ये घर बांधण्याचा विचार केला. त्यांनी ते वडाचे झाड तोडून आपले घर तिथे बांधले. काही दिवस चांगले गेले, पण काही दिवसांनी दुर्जनजी खूप अस्वस्थ होऊ लागले. ते कधी पूजा करत होते तर कधी करत नव्हते. तर त्यांच्या पत्नीने ते त्यांच्या बदललेला स्वभाव पाहून त्यांना विचारले की आजकाल तुम्ही पूजा करत नाही आणि आजकाल तुम्ही बदलल्यासारखे राहतात. कधी कधी तुम्ही मुलांना शिव्या पण देतात. काय झाले तुम्हाला? दुर्जनीच्या चेहऱ्यावर खूप हसू उमटले आणि ते हसू लागले की माझे घर पाडून स्वतःचे घर तयार बांधले आहे आणि त्याला पूजा करायला काय सांगतेस? मीच तर देव आहे, त्याची पूजा करायची गरज नाही. कधी ते रागात असायचे तर कधी मोठ्या प्रेमाने बोलत असे. कधी डोळे लाल व्हायचे तर कधी बरोबर व्हायचे. त्याच्या पत्नीला संशय आला, नक्की कोणाची तरी सावली आहे याच्यावर, नाहीतर ते असे बोलणार नाही. जणू त्यांच्या आतून दोन माणसे बोलत आहेत. त्यानंतर त्यांच्या पत्नीने त्यांना बजावले आणि बसवले आणि हनुमान चालीसा वाचण्यास सुरुवात केली. तिचे विचार केला की कोणी असेल तर ते पळून जाईल, पण त्याच्या दुर्जनजीवर कोणताही काहीही परिणाम नव्हता. ते टक लावून बघत बसले होते. त्याच्या पत्नीने अनेक मंत्र, गायत्री मंत्राचे पठण केले. तेव्हा दुर्जनींचे डोळे लाल झाले आणि म्हणू लागले की मी कोणाला घाबरत नाही आणि तुम्ही काय विचार करत आहात, मी याला असे सोडणार नाही. तोपर्यंत त्याचा लहान मुलगा तिथे आला. दुर्जनीने त्यांचा घट्ट पकडून आपल्याकडे खेचले आणि असे वाटत होते की त्याचे डोके कच्चे चावून खाईल. नंतर त्या मुलाची आई म्हणाली, मुलाला सोड, त्याने तुझे काय केले आहे? दुर्जनीच्या पत्नीने आपल्या मुलाला आपल्याकडे ओढले. तिने पुन्हा विचारले, तू कोण आहेस आणि माझ्या नवऱ्याला आता काय आलास, आत का आलास, तुला आमच्याकडून काय हवंय, तू कोण आहेस? मग ते म्हणाले की जर तुम्हाला स्वतःचे भले करायचे असेल तर शक्य तितकी वडाची झाडे लावा, मग मी कोण आहे ते सांगेल आणि मग निघून जाईल. त्यानंतर दुर्जनीच्या पत्नीने त्या भागात 101 वडाची झाडे लावली. एके दिवशी त्यांच्या पत्नीने पाहिले की आज दुर्जनजी सकाळी उठून पूजा करू लागले आहेत. तेव्हा दुर्जनीच्या आतली सावली म्हणाली, आज मी तुझ्या पतीला सोडून जात आहे. तुम्ही सदैव आनंदी राहा. तुमचे आज विचार खूप चांगले आहेत. मी ब्रह्मराक्षस आहे, तसे मी कोणाला सोडत नाही आणि कोणाला घाबरत पण नाही.
तुझ्या नवऱ्याने माझा वटवृक्ष तोडला होता, ज्यावर मी हजारो वर्षे राहत होतो. त्याचा मला राग आला, पण तुझ्या चांगुलपणामुळे मी त्याला सोडला आहे. तुझ्या पतीला सोडून. तेव्हा दुर्जनजी अचानक बरे झाले. तेव्हा दुर्जनीच्या पत्नीच्या डोळ्यातून अश्रू आले. तर मित्रांनो, वाईट बरोबर तुम्ही चांगले केलं तर एक दिवस तेही चांगलं होतं, हेही लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.